Aditya Thackeray यांच्या मतदारसंघामध्ये आता राष्ट्रवादीकडून फलकबाजी केलेली पाहायला मिळते. वरळी मतदारसंघामध्ये या ठिकाणी राष्ट्रवादीने फलकबाजी केली आहे. Aditya Thackeray यांच्या मतदारसंघात राष्ट्रवादीकडून फलकबाजी केली आहे. फलक लावण्यात आलेले आहेत राष्ट्रवादीकडून. या फलकावर मात्र अमोल मिटकरींचा उल्लेख करण्यात आलेला आहे. संभाव्य उमेदवार म्हणून अमोल मिटकरींचा उल्लेख करण्यात आलाय. याचा आढावा घेतला आमचे प्रतिनिधी मनोज दाळकर यांनी, पाहूयात.
वरळी मतदारसंघ हा उबाठा गटाचा बालेकिल्ला आहे. Aditya Thackeray या ठिकाणचे वरळी मतदारसंघाचे विद्यमान आमदार आहेत आणि Aditya Thackeray यांच्या मतदारसंघामध्ये आता राष्ट्रवादीने उडी घेतलेली आहे. राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं बॅनरबाजी करण्यात आलेली आहे. नागेश मढवी यांनी ही बॅनरबाजी केलेली आहे. यामध्ये आपण भेटलं तर या बॅनरवरती वरळी विधानसभेवरती पुन्हा एकदा घड्याळ, वरळीतील संभाव्य उमेदवार अमोल भाऊ मिटकरी यांना शुभेच्छा असं लिहिण्यात आलेलं आहे. तसंच प्रखर वक्तृत्व शासनावर पकड अशी त्यांची ओळख असे या बॅनरमध्ये लिहिण्यात आलेलं आहे. कारण की आपण बघितलं तर 2009 मध्ये राष्ट्रवादीकडनं सचिन अहिर यांना उमेदवारी देण्यात आलेली होती आणि ते या ठिकाणचे आमदार होते. त्यानंतर आपण बघितलं 2 टर्म या ठिकाणी उबाठा गटाचे आमदार राहिलेले आहेत. त्यामध्ये आता विद्यमान आमदार हे Aditya Thackeray आहेत आणि आता आपण बघितलं तर मनसेकडनं देखील या ठिकाणी तयारी सुरू झालेली आहे. आपण बघितलं तर मनसेचे संदीप देशपांडे या ठिकाणी आपण बघितलं तर या मतदारसंघाचा आढावा घेत आहेत आणि तयारीला लागलेले आहे. आणि आपण बघितलं ही आता चुरस एकदम चुरशीची होऊ शकते, कारण की या ठिकाणी आता आपण बघितलं उबाठा गटाकडनं Aditya Thackeray हे या ठिकाणी आढावा घेत आहेत, तर मनसेकडनं संदीप देशपांडे आढावा घेत आहेत. आणि आता या बॅनरवरून असं वाटतंय की पुन्हा एकदा राष्ट्रवादी अजित पवार गटाकडनं या ठिकाणी उमेदवारी ही देण्यात येणार आहे. त्यामुळे ही लढत आता चुरशीची होणार असून या ठिकाणी त्रिशृंखला अशी ही लढत होणार आहे. त्यामुळे या ठिकाणी आपण हे फक्त एकच बघावं लागेल की या आगामी विधानसभेच्या निवडणुकीमध्ये अजित पवार गटाकडनं ही उमेदवारी वरळीतून कोणाला देण्यात येते का हे पहिलं बघावं लागणार आहे. व्हिडिओ जर्नलिस्ट महेंद्र जोईलसह मनोज जारकर, Jai Maharashtra News, मुंबई.